नमस्ते, मी Technician Shubhangi. भारतीय रेल्वेमध्ये ग्रुप डीची भरती चालू आहे. यामध्ये तुम्ही फॉर्म भरत आहे, परंतु यामध्ये मुलींनी देखील तेवढ्याच उत्स्फूर्त प्रतिसाद देणं गरजेचं आहे. यासाठी खरं तर हा छोटासा माझा प्रयत्न असणार आहे. मुलींसाठी महत्त्वाचा का असणार आहे रेल्वे डिपार्टमेंटचा जॉब, तर या संदर्भात सविस्तर आज या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हे जाणून घ्या, जेव्हा तुमचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण होतं, मग ते कोणत्याही फील्डमध्ये असू द्या, तुमचं BA, BCom, BSc, engineering फील्डमध्ये असू द्या, डिप्लोमा, ITI असू द्या किंवा तुमचं फार्मसी असू द्या, D.Ed झालेलं असू द्या, B.Ed झालेलं असू द्या, कोणत्याही फील्डमध्ये तुम्ही शिक्षण घेतलेलं असू द्या आणि जर तुम्ही अनमॅरिड आहात किंवा मॅरिड आहात, तर म्हणजे तुमचं जे देखील स्टेटस आहे ते तुम्ही अनमॅरिड असू द्या, मॅरिड असू द्या, तरी देखील तुम्हाला रेल्वे डिपार्टमेंटमध्ये जॉब तुमच्यासाठी का फायद्याचा असणार आहे? तर सगळ्यात अगोदर ज्या मुली अभ्यास करत आहेत, जॉबसाठी तयारी करत आहे, त्यांना गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, अशा मुलींना माहीत आहे नक्कीच की जॉब मिळणं किती अवघड आहे, कॉम्पिटिशन किती जास्त वाढलेलं आहे. यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट ही असणार आहे, तुम्ही अगोदरपासून अभ्यास करत आहे, त्याच्यामुळे ग्रुप डीची एक्झाममध्ये तुम्ही अतिशय उत्कृष्ट परफॉर्मन्स करू शकता आणि तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. फक्त तुमचा जो मानण्याचा ग्रह असतो की ग्रुप डीची एक्झाम ही लेवल 1ची आहे, म्हणजे सगळ्यात खालची पोस्ट आली, आपल्या ज्या देखील महाराष्ट्र सरकारमधल्या पोस्ट तुम्ही खरं तर विचारात घेऊ नका त्या आणि आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोस्ट याच्यामध्ये खूप फरक आहे. तर ग्रुप डीची पोस्ट नावानुसार तुम्ही जाता की ग्रुप डीची पोस्ट म्हणजे अजिबातही याला व्हॅल्यू नाही अशी ही पोस्ट आहे, असं तुम्ही सगळ्यात अगोदर मानणं म्हणजे तुम्ही जे तुम्ही ग्राह्य धरून चालत आहे ते अगोदर तर डोक्यातून काढून टाका. याच्यावर देखील मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी चर्चा केलेली आहे. तर यामध्ये तुम्ही ग्रुप डीच्या एक्झाम थ्रू तुम्ही अगोदर तर रेल्वे डिपार्टमेंटमध्ये एंट्री करू शकता. सगळ्यात छान असणार आहे ही गोष्ट की तुम्ही रेल्वे डिपार्टमेंटमध्ये एंट्री करण्याचं छान सगळ्यात मोठा दरवाजा जो असणार आहे तो म्हणजे ग्रुप डीची एक्झाम. कारण की तुम्ही कोणत्याही फील्डमध्ये तुमचं शिक्षण झालेलं असलं तरी देखील ग्रुप डीची एक्झाम देऊ शकता. आणि याच्यामध्ये तुम्ही ग्रुप डीच्या एक्झाम थ्रू जेव्हा तुम्ही जॉब जेव्हा ड्युटी जॉईन करता तेव्हा तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन प्रमोशन घेऊन तुमच्या आवडत्या पोस्टवर तुम्ही पुन्हा जाऊ शकता. किंवा जरी तुम्हाला रेल्वे डिपार्टमेंट सोडून तुम्हाला बाकीच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जायचं आहे तरी देखील तुम्ही एक्झाम देऊन जाऊ शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की तुम्ही मेंटली स्टेबल होणं गरजेचं असतं की आता आमचं शालेय शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालेलं आहे, आम्ही जॉबची खूप 3-4 वर्ष झालं तयारी करत आहे, आम्हाला स्टेट गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये आमचं क्वालिफाय होत नाही आहे आम्ही त्यांच्या जॉबसाठी, किंवा CETमध्ये आम्ही पास होत नाही आहेत, किंवा त्यांच्या व्हॅकन्सीज येत नाही आहेत, भरत्या येत नाही आहेत. तर अशा वेळी तुम्ही ग्रुप डीला प्रेफरन्स देणं खूप गरजेचं आहे, कारण की याच्यामध्ये खूप महत्त्वाचं असतं ते म्हणजे तुमचा अभ्यास खूप जास्त झालेला असतो आणि तुम्ही इथे फर्स्ट अटेम्प्टमध्ये तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकता. आणि यानंतर तुम्ही जेव्हा आर्थिकरित्या सेटल होता, स्टेबल होता किंवा तुम्ही स्वावलंबी स्वतःच्या पायावर उभे राहता आणि एक रिलॅक्स माइंडने तुम्ही छान अभ्यास करून तुम्ही एकतर डिपार्टमेंटल एक्झाम देऊन जाऊ शकता किंवा तुम्ही तुमचं जे रेल्वे डिपार्टमेंट आहे ते सोडून देखील बाहेरच्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही एक्झाम देऊन जाऊ शकता, कारण की तुम्हाला सपोर्ट असतो तो म्हणजे तुमच्या पेमेंटचा. तुम्ही रिलॅक्स माइंडने तिथे अभ्यास करू शकता. जे देखील तुमचं वर्क लोड आहे, मग जे देखील काम आहे ते करून तुम्हाला जो देखील एक तासाचा वगैरे वेळ मिळेल किंवा घरी गेल्यानंतर देखील तुम्ही वेळ काढू शकता. का? कारण की तुम्ही तुमच्या पायावर उभे राहिलेले आहेत, तुम्ही आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्टेबल झालेले असता, त्याच्यामुळे तुम्ही रिलॅक्स माइंडने ह्या गोष्टी करू शकता. यासाठी खरं तर मुलींना हा जॉब खूप महत्त्वाचा आहे. कोणताही जॉब तुम्ही कमी लेखू नका. तुम्ही ट्राय करून अगोदर तर तुम्ही जॉब मिळवणं खूप गरजेचं आहे. हे झालं पहिला मुद्दा. त्यानंतर जर तुम्ही इंजिनिअरिंग केलेलं आहे तर त्यानुसार पोस्ट प्रेफरन्स द्या. म्हणजे पोस्ट प्रेफरन्समध्ये तुम्ही या गोष्टी डोक्यात घ्या की आम्ही कोणत्या फील्डमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. जर तुम्ही फ्रेशर्स आहे, 10वी पास 12वी पास फक्त झालेले आहे आणि तुम्ही फॉर्म भरणार आहे तर मात्र तुम्ही जे देखील पोस्ट प्रेफरन्स मी सांगितलेले आहेत मागच्या व्हिडिओमध्ये त्यानुसार तुम्ही देऊ शकता. परंतु जर तुम्ही ठराविक पर्टिक्युलर तुमच्या फील्डमध्ये तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तर त्यानुसार पोस्ट प्रेफरन्स द्या, जेणेकरून तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तुम्ही वरच्या पोस्ट घेऊ शकता. म्हणजेच इंजिनिअरिंग झालेलं आहे तर तुम्ही त्यानुसार तुमच्या सिग्नल टेलिकम्युनिकेशनच्या पोस्टला तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. जर तुम्ही फक्त BA केलेलं आहे, BCom केलेलं आहे तर तुम्ही स्टेशन मास्टरांच्या पोस्टसाठी पुन्हा ट्राय करणारे, यासाठी म्हणजे NTPCसाठी तुम्ही फॉर्म भरलेले असालच, त्यांनी देखील ग्रुप डीसाठी फॉर्म भरावा, यासाठी खरं तर हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी पॉइंट्समन बीसाठी तुम्ही पोस्ट प्रेफरन्स देऊ शकता, कारण की ती नॉन टेक्निकल ही पोस्ट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन स्टेशन मास्टर होऊ शकता, तिकीट चेकर होऊ शकता, बुकिंग क्लार्क होऊ शकता, म्हणजे जे देखील तिकीट काउंटरला असतात ते होऊ शकता तुम्ही, त्या म्हणजे प्रमोशन्स घेऊ शकता किंवा जे ट्रेन मॅनेजर आहे, गार्ड्स आहेत ते होऊ शकता प्रमोशनच्या एक्झाम देऊन. त्याच्यामुळे ही ग्रुप डीच्या पोस्ट प्रेफरन्स देताना तुम्ही या गोष्टी लक्षात घ्या की तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय आहे, त्यानुसार तुम्ही पोस्ट प्रेफरन्स द्या. याच्यावर डिटेल व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. हे तर तुम्हाला समजलं की काय महत्त्वाचं आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे तरी देखील तुम्हाला ग्रुप डीची एक्झाम का महत्त्वाची आहे. यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तुमचं वर्क प्लेस. तुम्ही जर म्हणत असाल की आम्ही मॅरिड आहोत, आमची फॅमिली एका शहरामध्ये सेटल आहे आणि आम्ही कुठेही दुसरीकडे जाऊन जॉब करू शकत नाही, तर तुम्ही महत्त्वाचं हे लक्षात घ्या, फॉर्म भरत असताना तुम्ही ही चूक टाळा की तुम्ही जर सिकंदराबाद म्हणजे त्या झोनमध्ये फॉर्म भरला, तुम्ही राहताय दौंडमध्ये आणि सिकंदराबादला फॉर्म भरला किंवा WRला फॉर्म भरला, WR झोनसाठी तुम्ही फॉर्म भरला वेस्टर्न रेल्वे, तर तुम्हाला तिकडेच ड्युटी मिळणार जेव्हा तुम्ही ड्युटी जॉईन कराल. त्यासाठी अगोदर तर हे लक्षात घ्या तुम्ही राहताय कुठे, तुमचं राहण्याचं ठिकाण कुठे आहे, जिथे तुम्हाला सेटल व्हायचं आहे ते शहर कोणतं आहे, त्याच्या आसपास कोणते रेल्वे स्टेशन्स आहेत, ते कोणत्या डिव्हिजनमध्ये मोडतात. आपले जे जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये, जे जिल्हे आहेत पुणे, सोलापूर, नागपूर वगैरे, ते वेगळे आहेत आणि रेल्वे डिपार्टमेंटच्या डिव्हिजन्स वेगळे आहेत. हे फरक अगोदर लक्षात घ्या आणि त्यानुसार तुम्ही फॉर्म भरा. जर तुम्ही दौंडमध्ये राहताय तर तुम्ही फॉर्म कुठे भरायला पाहिजे, वेस्टर्न रेल्वे नाही तर तुम्ही सेंट्रल रेल्वे CR Mumbai या झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरणं गरजेचं आहे, कारण की त्यामध्ये तुमचं पुणे डिव्हिजन येणार आहे, सोलापूर डिव्हिजन येणार आहे, ते तुमच्या घरापासून तुम्हाला जवळ पडेल. जिथे तुम्ही एकतर तुमच्या काही कालावधीनंतर तुमच्या घराच्या जवळ जे रेल्वे स्टेशन असणार आहे तिथे देखील ट्रान्सफर घेऊ शकता. त्याच्यामुळे असं वर्क प्लेस निवडू शकता तुम्ही जिथे तुम्हाला सेटल व्हायचं आहे. जर तुम्हाला असं वर्क प्लेस पाहिजे जिथे तुम्हाला ट्रान्सफरची भीती नको आहे किंवा एका शहरात तुम्हाला सेटल व्हायचं आहे, जिथे तुम्हाला लाईन वर्क नको आहे म्हणजे आउटडोअर वर्क नको आहे, ऑफिस वर्क म्हणजे आतमध्ये इंडोरच वर्क पाहिजे, फील्ड वर्क नको आहे, तर तुम्ही वर्कशॉपसाठी प्रेफरन्स देऊ शकता. पोस्ट प्रेफरन्समध्ये लोकोशेड आहे, वर्कशॉप आहे, असिस्टंट वर्कशॉप, यासाठी तुम्ही पोस्ट प्रेफरन्स देऊ शकता. इथले ड्युटी आवर्स जर तुम्ही पाहिले तर 8 तासाची ड्युटी असते, तुमचा लंच टाईम तुम्हाला फिक्स असतो, तुमचं वर्कलोड तुम्हाला जास्त नसतं आणि तुम्हाला नाईट ड्युटीसाठी बोलवण्यात येत नाही. कामाचा म्हणजे तुमचं जे काम ठरलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्तीचं काम तुम्हाला देण्यात येत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे ठराविकच सगळ्या म्हणजे ठरलेल्या गोष्टी असतात त्यानुसारच तुम्हाला काम करायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही रिलॅक्स होऊन तिथे काम करू शकता. फील्ड वर्क वगैरे तुम्हाला नको असेल तर वर्कशॉपसाठी तुम्ही पोस्ट प्रेफरन्स देऊ शकता. यानंतर वर्क प्लेससाठी तुम्हाला अगोदर तर तुमचा डाऊट क्लिअर केला की तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन ड्युटी करायची नाहीये, महाराष्ट्रामध्ये राहूनच तुम्हाला ड्युटी करायची आहे. तर तुम्ही पोस्ट जे देखील झोन निवडणार आहे त्यामध्ये तुम्ही या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही वेस्टर्न रेल्वेच्या आसपास येताय का, की सेंट्रल रेल्वेचे जे डिव्हिजन्स आहेत पुणे, भुसावळ, नागपूर, सोलापूर या डिव्हिजनच्या आसपास तुमचं सिटी प्लेस आहे का, किंवा तुम्ही सिकंदराबादच्या जवळपास म्हणजे नांदेड आहे, बीड, परभणी या तुमचे सिटीज आहेत का, अशा सिटी तुमच्या लक्षात घेऊन त्यानुसार तुम्ही झोन निवडणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची ड्युटीचं ठिकाण जे वर्क प्लेस आहे ते तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर किंवा तुम्हाला जिथे नको आहे तिथे मिळणार नाही. त्याच्यामुळे हे अगोदर मुलींनी लक्षात घ्या, घाबरण्याचं अजिबातही कारण नाही आहे. जास्त म्हणजे तुम्हाला जास्त दूर ड्युटी दिली जात नाही. यामध्ये तुम्ही म्हणाल की आमचं एक्झाम सेंटर कुठे येणार. एक्झाम सेंटरसाठी तुम्हाला बघा, कोणतीही गोष्ट तुम्हाला सहजासहजी मिळत नाही. एकतर तुम्हाला पहिल्यांदा एक्झामसाठी कुठेही दूर म्हणजे जिथे तुम्हाला 6 तास 7 तास प्रवास करून जावं लागेल अशा सिटीमध्ये, सिटी सेंटरला जिथे तुमची एक्झाम असेल तिथे पहिल्यांदा जावं लागेल. एकदाच एक्झामसाठी जावं लागेल, पुन्हा पुन्हा तिथे बोलवण्यात येणार नाही. परंतु जे देखील तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे ते मुंबईला असणार. त्यानंतर तुमचं मेडिकल असणार आहे, ते मेडिकल तुमचं जिथे देतील, पुणे देतील, सोलापूर देतील, नागपूर देतील, तिथे तुम्हाला जावं लागणार. तुमचं फिजिकल एफिशियन्सी टेस्ट असते ती पुण्यात असेल किंवा नागपूरला असेल, जिथे असेल तिथे तुम्हाला ती जावं लागणार आणि करावं लागणार. ह्या 3-4 ज्या तुमच्या स्टेज आहेत तिथे तुम्हाला जाऊन तिथे तुमचं टार्गेट कंप्लीट करावं लागणार, कारण की सहजासहजी कोणत्याही गोष्टी मिळत नाहीत. परंतु त्यानंतर मात्र तुम्ही तुमचं ड्युटीचं जे स्टेशन आहे ते तुम्ही एकतर तुमच्या जे देखील झोनमध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे तिथेच तुम्हाला मिळणार, त्याच्या आसपास तुमचे डिव्हिजनमध्येच मिळणार. एम्प्लॉईला त्रास होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते डिपार्टमेंटमध्ये, कारण की जेव्हा एम्प्लॉई आनंदी असतील, चांगल्या याने काम करतील, तेव्हाच त्यांचा फीडबॅक छान मिळेल किंवा ते चांगलं देऊ शकतात, काम करू शकतात. या दृष्टीने पिळवणूक अजिबात होत नाही, चांगलंच एम्प्लॉईला चांगल्या सुविधा दिल्या जातात, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते. त्याच्यामुळे तुम्हाला खूप दूर तुमचं ड्युटी प्लेस नसणार आहे. आणि जरी तुम्हाला बायचान्स मिळालं, तुम्ही चुकून जर CR झोनमध्ये राहताय आणि तुम्ही वेस्टर्न रेल्वेसाठी फॉर्म अप्लाय केला तरी देखील ट्रान्सफर करून तुम्ही 2 वर्षानंतर वगैरे म्युच्युअल ट्रान्सफर करून येऊ शकता. घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे या गोष्टींमध्ये. म्हणजे तुमचे ट्रान्सफरच्या देखील काही जे प्रश्न आहेत ते संपले. त्यानंतर प्रमोशन्स, ज्या मुलींना वाटत आहे की आम्हाला ग्रुप डीमध्ये आम्ही एंट्री केली, फक्त ती असिस्टंटची पोस्ट आहे, हेल्परची पोस्ट आहे, याच्यामध्ये आम्ही लाईफ टाईम त्याच पोस्टवर राहायचं का की आम्ही प्रमोशन तुम्ही खूप छान पद्धतीने घेऊ शकता. जर तुम्ही तुमचा अभ्यास अशाच पद्धतीने कंटिन्युअस ठेवला तर तुम्ही डिपार्टमेंटमध्ये येऊन चांगल्या पोस्टवर तुम्ही जाऊ शकता. यासाठी महत्त्वाचं असणार आहे सुरुवातीला तुम्ही पोस्ट प्रेफरन्स देताना तुम्ही कोणत्या पोस्टसाठी प्रेफरन्स देणार आहे ही गोष्ट तुम्ही महत्त्वाची घ्या की जशा पद्धतीने पोस्ट प्रेफरन्स द्या त्या पोस्टवर जेव्हा तुम्ही अपॉइंट व्हाल त्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल एक्झाम देऊन तुमच्या आवडत्या पोस्टवर तुम्ही जाऊ शकता तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशनवर. यानंतर महत्त्वाचं असणार आहे की रेल्वेमध्ये देखील म्हणजे सुविधा, फॅसिलिटीज तुम्हाला काय मिळतात जे आपण बाकीच्या जॉबमध्ये बघतो. जर तुमचं D.Ed B.Ed झालेलं आहे, तुम्ही टीचिंग फील्ड घेत म्हणजे त्यासाठी ट्राय करत आहे, किंवा तुमचं BCom झालेलं आहे, बँकिंगसाठी तुम्ही ट्राय करत आहे, इंजिनिअरिंग झालेलं आहे, तुम्ही ITसाठी ट्राय करत आहे, तर यांच्या कंपेअर केलं तर आपल्या रेल्वे डिपार्टमेंटमध्ये देखील खूप छान तुम्हाला फॅसिलिटीज मिळतात एम्प्लॉईजला, कारण की एम्प्लॉईजची मी सांगितल्याप्रमाणे छान काळजी घेतली जाते. त्याच्यामध्ये जर महत्त्वाचं असेल तर मुलांना एज्युकेशन अलाउन्स मिळतो, म्हणजे जे देखील आपली मुलं आहेत, म्हणजे जे रेल्वे डिपार्टमेंटमध्ये एम्प्लॉई काम करत आहेत त्यांची मुलं आहेत, अपत्य आहेत, त्यांच्यासाठी एज्युकेशन अलाउन्स मिळतो दरवर्षी. त्यानंतर त्यांना फिरण्यासाठी, आपल्या पूर्ण फॅमिलीला फिरण्यासाठी पूर्ण भारतभर प्रवास करू शकतात असा फ्री ट्रॅव्हलिंग पास देखील रेल्वेचा मिळतो. काही शिबिरं देखील आयोजित केली जातात रेल्वेकडून मुलांसाठी आपल्या किंवा एम्प्लॉईसाठी देखील, जिथे आपण तिथे फ्रीमध्ये आपण त्यांचा लाभ घेऊ शकतो. अशा बऱ्याच फॅसिलिटीज आहेत. त्यासोबत तुम्ही म्हणाल शिक्षकांना बऱ्याच सुट्ट्या असतात, बँकिंग क्षेत्रामध्ये सुट्ट्या असतात सणांच्या वगैरे, तर याच्यामध्ये आपल्या रेल्वे डिपार्टमेंटमध्ये देखील सुट्ट्या असतात, परंतु त्या आपल्या याच्यावर आहे की आपण किती घेणार, कधी घेणार या गोष्टी. जसं मुलांच्या काळजीसाठी आपण चाइल्ड केअर लीव्ह मिळते, ती देखील सुट्टी आहे 2 वर्षाची, जी आपण आपल्या याच्यानुसार आपल्या जेव्हा गरज आहे, खूप महत्त्वाचं आहे काम, तेव्हा आपण घेऊ शकतो. त्यानंतर जी मेटर्निटी लीव्ह आहे ती मिळते, त्यानंतर CL आहे, LAP आहेत, अशा सुट्ट्या मिळत असतात, भेटतात, आपल्या अकाउंटवर येत असतात, आपण त्या घेऊ शकतो आपल्याला जेव्हा गरज आहे. मेडिकल लीव्ह आहे, म्हणजे ज्या बाकीच्या महाराष्ट्र स्टेटमध्ये ज्या सुट्ट्या आहेत गव्हर्नमेंट जॉबमध्ये त्या देखील आपल्याकडे आहेत. एकंदरीतच काय तर आपल्याला ज्या देखील सुट्ट्या पाहिजेत, म्हणजे महिलांचा विचार करून त्यांच्यासाठी देखील या CCL आहेत, मेटर्निटी लीव्ह अशा सुट्ट्या राखीव ठेवलेल्या आहेत, त्या आपल्याला आपण घेऊ शकतो, उपभोगू शकतो. म्हणजे मुलींनी यामध्ये देखील घाबरण्याचं कारण नाही की शिक्षकांना भरपूर सुट्ट्या असतात, आम्हाला नाही आहे, तर आपण त्या घेऊ शकतो. आणि खूपच इमर्जन्सी आलं तर विदाऊट पे देखील घेऊ शकतो. परंतु महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपण आपल्या पायावर उभं राहणं, स्वावलंबी होणं खूप गरजेचं असतं. ते आपल्या फॅमिलीसाठी देखील गरजेचं आहे, किंवा जर तुम्ही अनमॅरिड असाल तरी देखील खूप जास्त गरजेचं आहे. हे मुलींना कळू शकतं की अनमॅरिड असताना देखील जॉब लागणं, जॉबला असणं, गव्हर्नमेंट जॉब मिळणं किती गरजेचं आहे, की किती महत्त्वाचं आहे. यानंतर मॅरिड असल्यानंतर देखील आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी, कुटुंबासाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला देखील मुलींनी देखील किंवा महिलांनी देखील जॉब करणं खूप गरजेचं आहे, कारण की महाराष्ट्रामध्ये एकतर आपल्या मराठी मुलांचा टक्का खूप कमी आहे, त्यातल्या त्यात मुलींचा तर खूपच कमी आहे. यासाठी मुलींनी खूप फॉर्म भरणं गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीला न घाबरता त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुम्ही पोलीस भरतीचे इतके अवघड म्हणजे जे देखील तुमची तिथे मैदानी चाचणी असते त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, तर इथे का नाही करू शकत? तर तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करून महिलांनी, मुलींनी जॉबसाठी, गव्हर्नमेंट जॉबसाठी इथे फॉर्म भरणं गरजेचं आहे. काळजीपूर्वक फॉर्म भरा. ज्या देखील तुम्हाला मी माहिती दिलेली आहे त्यानुसार तुम्ही फॉर्मसाठी अप्लाय करताना व्यवस्थित फॉर्म भरा, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला काही अडचणी येणार नाहीत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.